हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Vexation. Vexationचा मराठीत अर्थ संताप, मनस्ताप, कटकट, सतावणारी भावना, मनस्ताप निर्माण करणारी गोष्ट किंवा त्रासदायक गोष्ट होत आहे. Vexationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was crying with vexation and shock. दुसरा वाक्य आहे, His face showed his vexation at the delay. तिसरा वाक्य आहे, She sat down and cried in vexation. चौथा वाक्य आहे, He kicked the broken machine in vexation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.